तुम्ही पाहत आहात संविधान साम्राज्य न्यूज. विचार महापुरुषांचा, वारसा लोकशाहीचा. संविधान साम्राज्य न्यूज. मी संविधान साम्राज्य न्यूज चॅनलचा उपसंपादक अभिषेक राजेंद्र पल्ला, महाराष्ट्र मुख्य प्रतिनिधी व रिपोर्टर Ganesh Pradhan. RBIचा मोठा निर्णय, 200च्या, 100च्या, 50च्या आणि 10च्या नोटा चलनातून बंद. #RBIच्या नोटा व्यवस्थापनातील निर्णयाचा आढावा. भारतीय अर्थव्यवस्थेत चलनातील नोटांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. नुकत्याच घेतलेल्या निर्णयामध्ये RBIने 200च्या खराब झालेल्या 137 कोटी रुपयांच्या नोटा चलनातून मागे घेतल्या आहेत. हा निर्णय फक्त 200च्या नोटांचा नव्हे, तर 10, 50, 100 अशा इतर मूल्यांच्या नोटांचाही लागू आहे. महत्त्वाचे मुद्दे. गुणवत्ता सुधारणा. खराब अवस्थेतील नोटा काढून नवीन नोटा आणल्याने आर्थिक व्यवस्था सुरळीत होतात. बनावट खोट्या नोटा रोखणे. नवीन नोटांची सादरीकरणामुळे बनावट खोट्या नोटा सुलभ ओळखणे. पर्यावरणीय जबाबदारी. जुन्या नोटांचा नाश पर्यावरणपूरक पद्धतीने केला जातो. सामान्य नागरिकावर परिणाम. RBIने स्पष्ट केलं आहे की या प्रक्रियेमुळे सामान्य जनतेवर कुठलाही मोठा परिणाम होणार नाही. दैनंदिन व्यवहारासाठी नवीन नोटा सहज उपलब्ध होतील. डिजिटल पेमेंट चलनामुळे नोटा व्यवस्थापनाच्या पार्श्वभूमीवर नागरिक डिजिटल व्यवहारांना आर्थिक प्राधान्य देऊ शकतात. त्यामुळे अर्थव्यवस्थेतील पारदर्शक आणि सोय वाढेल. RBIचा हा निर्णय केवळ आर्थिक नव्हे, तर पर्यावरणीय आणि तांत्रिक दृष्टीनेही महत्त्वाचा ठरतो.